माझ्याकडे येणारे व्हिजिटर कायम म्हणतात की आम्हीसुद्धा नैसर्गिक शेती करतो, आम्ही जीवामृत वगैरे बनवतो. माझा प्रश्न आहे की जीवामृत बनवणं हेच नैसर्गिक शेती आहे का? खरं म्हणायचं तर मी आजपर्यंत जीवामृत बनवलेलं नाही आहे, कारण खाऊ शकणारे वस्तू जसे गूळ, डाळीचं पीठ हे सगळं एखाद्या सोल्युशनमध्ये घालणं आणि सडवणं हे मला पटत नाही. आम्ही कचऱ्यापासून खत बनवतो, पण ते टाकाऊ वस्तूपासून. आणि जीवामृत बनवायला तुमच्याकडे गायी असल्या पाहिजेत. माझ्याकडे गायी नव्हत्या जेव्हा मी शेती सुरू केली, तर गायीशिवायसुद्धा शेती करता आली पाहिजे. जे काही जीवाणू कुजवायला लागतात ते सर्व निसर्ग आपोआप बनवतो. त्यासाठी कुठलंही जीवाणू रसायन घेऊन उमराच्या झाडाखाली क्लॉकवाईज फिरवत बसायची गरज नाही, किंवा गूळ घालून किंवा ताक घालून ते एखादं बाटलीबंद रसायन वाढवायची गरज नाही. निसर्ग सगळ्याची सोय आपोआप करतो. मुख्य म्हणजे एखादी गोष्ट फास्ट कुजवणं हेच चुकीचं आहे. निसर्गाच्या स्पीडनी हळूहळू ती कुजली पाहिजे. भारतातली नैसर्गिक शेती ही गो आधारित शेतीच्या चौकटीतून बाहेरच पडू शकत नाही आहे. आत्ताच्या प्रत्येक भारतातलं मॉडेल हे गाईच्या भोवतीच फिरतं आहे आणि पूर्वी ही परिस्थिती नव्हती. <clears throat> तर आज आम्ही असे काही पॉईंट मांडणार आहे ज्यांनी गाई नसतानासुद्धा तुम्हाला उत्तम नैसर्गिक शेती करता येईल. जगभरामध्ये ज्या पद्धती आहेत त्या सगळ्या आपण ॲडॉप्ट करायला पाहिजेत. गो आधारित शेतीच्या चौकटीतून बाहेर पडून जग बघायला पाहिजे. मल्चिंगशिवाय सेंद्रिय शेती अपूर्ण आहे. मग मल्चिंग तुम्हीच उगवलेल्या शेवग्याला कापून त्याचा लाकडाचा भुसा असो की तुमच्याकडे येणारं तण कापून त्याचे थर मांडणं असो. हे बघा, झाडाभोवती अशा प्रकारचा तणाचा थर असणं किंवा शेवग्याचं लाकूड कापून अशा प्रकारचं वुडन मल्चिंग असणं म्हणजेच जमिनीची सुपीकता वाढवणं. शेतीमध्ये हादगा, शेवगा, सुबाभूळ किंवा ग्लेरिसिडिया किंवा अशी अनेक झाडं लावून ॲग्रो फॉरेस्ट्री इंटिग्रेशन करणं. ही झाडं नत्र तर फिक्स करतातच, पण बायोमास देतात, जो जमिनीमध्ये टाकून आपल्याला सुपीकता वाढवता येते. तर हाही एक नैसर्गिक शेतीतला आधारस्तंभ आहे. आपल्याकडचे पद्मश्री मिळालेली लोकंसुद्धा जेव्हा कंपोस्टिंगला, वर्मी कंपोस्टला परदेशी आणि विषारी असं म्हणून झिडकारतात तेव्हा मला त्यांची कीव येते. वर्मी कंपोस्ट मातीतले सुपीकता वाढवायचं एक फार उत्तम साधन आहे आणि आम्ही त्याचा भरपूर वापर करतो. तुमच्या शेतातील तण कापून ते गोळा करून त्याचं जॉन्सन सू मेथडनी कंपोस्टिंग करणं ह्याच्याहून दुसरं सोपा मार्गच नाही आहे जमिनीची सुपीकता वाढवणं. जॉन्सन सू मेथडबद्दल वेगळा व्हिडिओ बनवणार आहे मी. कचऱ्यापासून बनवलेलं कुणपजल हे सुद्धा आपल्या भारतीय पुरातन शास्त्रातलंच आहे आणि त्याचा वापर आम्ही पुरेपूर करतो नैसर्गिक शेतीमध्ये.
अँड ड्रॉप ही नैसर्गिक शेतीतली एक अशी पद्धत आहे की तण कापून जिथे आहे तिथेच टाकायचं आणि निसर्ग काळजी घेतो, त्याला कुजवून विघटन करून झाडांना पोचवायचं. जसे तुम्ही बघू शकता, इथलं तण कापून इथेच टाकलेलं आहे आणि या सगळ्या पानांचं इथेच विघटन होतं आहे आणि नंतर त्याची उत्तम प्रकारची माती बनून, हे बघा, उत्तम प्रकारची माती बनून इथेच पडते आहे. हे लक्षात घ्या की एका फॉर्म्युल्यावर किंवा एका पद्धतीवर अवलंबून राहू नका. विविध प्रकारच्या पद्धती आत्मसात करा आणि आपली शेती समृद्ध करा.